नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
नमस्कार. महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित महाराजा सयाजीराव गायकवाड महाविद्यालय मालेगाव या महाविद्यालयाला पुणे विद्यापीठानं दिनांक पंधरा मे रोजी स्वायत्त दर्जा, ॲटॉनॉमस स्टेटस हे या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याबद्दलच आजची पत्रकार परिषद आपण या ठिकाणी बोलवली आहे. खरं तर एक पुणे विद्यापीठातलं अतिशय जुनं आणि मोठं महाविद्यालय म्हणून आपण सर्वजण मसगा महाविद्यालयाला ओळखतो. एकोणसाठ साली कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी या महाविद्यालयाची स्थापना केली. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद साहेब यांच्या शुभ हस्ते या महाविद्यालयाचं अनावरण झालं आणि तत्कालीन प्राचार्य पु ल देशपांडे सर यांनी एक वर्ष या महाविद्यालयाचं प्राचार्य म्हणून देखील कामकाज पाहिलं. तिथून या महा या महाविद्यालयाची सुरुवात झाली आणि आज ह्या महाविद्यालयाचं रूपांतर हे ॲटोनॉमस स्टेटसमध्ये होताना मला अतिशय आनंद हो होतो आहे. कर्मवीर भाऊसाहेब हिरेंच्या चौथ्या पिढीचा वारसदार म्हणून हे सगळं बघत असताना एक आनंद आहे की आम्ही विद्यार्थ्याला एक वेगळा आउटपुट याच्यामधून देऊ शकणार आहोत. आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालं आणि एन ई पीनुसार वेगवेगळे बदल व्हायला सुरुवात झाली. नॅकच्या थर्ड सायकलमध्ये ए प्लसचं स्टेटस, ए प्लसचा दर्जा हा एम एच जी कॉलेजला मिळाल्यानंतर आपण ॲटॉनॉमसीकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि आज यू जी सीनी आणि पुणे विद्यापीठाने आपल्याला ॲटॉनॉमस स्टेटसची मान्यता या माध्यमामधून दिलेली आहे. या ॲटॉनॉमस स्टेटसमुळे एक चांगल्या दर्जाचा सिलेबस विद्यार्थ्यांपर्यंत देण्याचा आमचा मानस आहे. आज सायन्ससारखा सिलेबस आम्ही या ठिकाणी पूर्ण रिसर्च बेस या ठिकाणी देतो आहोत. कॉमर्सचा सिलेबस आपण सी एच्या आणि सी एचच्या धर्तीवरती या ठिकाणी बनवला आहे आणि त्याच पद्धतीनं आर्टचा सुद्धा जो सिलेबस आहे तो कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या स्वरूपाच्या बेसवर आपण बनवला आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्याला एक चांगला जॉब ओरिएंटेड सिलेबस देण्याचा आमचा मानस आहे. तो घेऊन आपण काम या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून एक चांगला विद्यार्थी यातून घडेल. जॉब ओरिएंटेड एज्युकेशन जे एन ई पीमध्ये अपेक्षित आहे ते पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टिकोनातून ही एक नवी सुरुवात आहे असं मी मानतो. भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी जे इंडिया ट्वेंटी ट्वेंटीच्या माध्यमातून स्वप्न पाहिलं होतं त्याच्या पूर्तीच्या दिशेनं हे एक पहिलं पाऊल असेल असं मी मानतो. यातून घडणारा विद्यार्थी हा जॉब एरिया ओरिएंटेड एज्युकेशन घेऊन पुढे येणार आहे आणि त्यामुळे जगामध्ये ज्या वेगवेगळ्या रोजगाराच्या संध्या या ठिकाणी निर्माण होत आहेत, त्या स्वीकारण्याच्या दृष्टिकोनातून, त्याचा अहवाल पेलण्याच्या दृष्टिकोनातून मालेगावमधला सुद्धा विद्यार्थी आज तयार असेल. स्वायत्त दर्जा मिळाल्यामुळे परदेशामधल्या सुद्धा विविध विद्यापीठांशी आम्ही टायअप्स या ठिकाणी करू शकणार आहोत आणि त्यामुळे त्यांच्याही मार्फत काही ब्रिज कोर्सेस किंवा ॲड ऑन कोर्सेस या ठिकाणी आम्ही आणू शकणार आहोत. आपण फर्स्ट इयरला बायनरीच्या पॅटर्नला जात असल्यामुळे जर एखाद्या विद्यार्थ्याला हवा असेल तर तो फायनल इयरनंतर फॉरेन युनिव्हर्सिटीच्या पण डिग्रीला जाऊ शकतो. एक वर्षाची परीक्षा त्यांनी दिली तर त्याच्या हातामध्ये ड्युएल डिग्री हातामध्ये येऊ शकते आणि म्हणून एक चांगली सुरुवात ही मालेगावकरांच्या दृष्टीनं ही झाली आहे. उत्तर महाराष्ट्रामधलं पुणे विद्यापीठामधलं हे पहिलं स्वायत्त महाविद्यालय आहे आणि म्हणून या निर्णयाबद्दल मी पुणे विद्यापीठाचे आणि यू जी सीचे देखील धन्यवाद देतो आणि महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेच्या वतीनं आपल्या सगळ्या या पत्रकार बंधूंनाही धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या शिक्षण संस्थेत आता जे मुलं शिकले किंवा शिकणार आहेत पुढे, त्यांचा फायदा काय?
हो, याच्यातला फायदा असा आहे की मी तुम्हाला म्हटलं तसं शिक्षण जे आपण देणार आहोत, आपला जो अभ्यासक्रम आहे, सिलेबस आहे, हा हंड्रेड पर्सेंट जॉब ओरिएंटेड आहे, जॉब बेस्ड आहे आणि त्यामुळे जो विद्यार्थी हे शिक्षण घेऊन पुढे येईल त्याला भविष्यामध्ये रोजगाराच्या जास्तीत जास्त संध्या या ठिकाणी मिळू शकणार आहे. आज आपण अब्दुल कलाम साहेबांनी जी ट्वेंटी ट्वेंटीची विजन या ठिकाणी मांडली होती, ही जर पाहिली तर आपल्या लक्षात येईल की सगळे जे डेव्हलप कंट्रीज आहेत, अमेरिका असेल, युरोप असेल, यू के असेल, या सगळ्याचं सरासरी वयोमान, ॲव्हरेज एज हे आज पन्नाशीच्या पुढे गेलं आहे. त्यांच्याकडे तरुण पिढी नाही आहे, त्यांच्याकडे युवक नाही आहेत. आणि आज भारताकडे जर आपण पाहिलं तर we are youngest country in the world आणि म्हणून आपलं सरासरी वयोमान हे वीस वर्षाचं आहे आणि म्हणून अजून ऐंशी वर्ष येणारी आपण तरुण असणार आहोत आणि त्यामुळे जगामध्ये जे रोजगार निर्माण होणार आहे हे सगळं रोजगार आपल्याला मिळण्याची संधी असणार आहे. आणि म्हणून एन ई पी ज्या वेळेला आणलं त्यावेळेला हा सगळा विचार घेऊन या ठिकाणी एन ई पी आला आहे आणि म्हणून त्याच्यातलं पहिलं पाऊल म्हणून हे ॲटोनॉमस स्टेटस आहे आणि हे एन ई पीच्या इम्प्लिमेंटेशनची एक नवी मालेगावमधली सुरुवात असेल. आणि याच्यात सिलेबस जरी आपला असला तरी डिग्री मात्र पुणे विद्यापीठाचीच मिळणार आहे. कोणाच? जी सर.
हाँ। है कि कभी कभी ऐसा होता है कि आपके कॉलेज को सियासी नज़र से देखा जाता, कभी धर्म की नज़र से देखा जाता, कभी बदनाम करने की कोशिश की जाती है. तो आप फिर भी हमने देखा कि आप बहुत संयम से खड़े रहते, लेकिन कभी कभी आपको बहुत कड़क डिसीजन भी लेने पड़ते, जिसकी वजह से अपनों पे कभी कभी जुल्म हो जाता है, ऐसा लगता है, आपको क्या
जी सर. जी. सर, अभी जो एक्चुअली अगर आप देखेंगे तो मैं चार जनरेशन से एजुकेशन में काम कर रहा हूँ और एजुकेशन में काम करते वक्त आपने अगर देखा होगा तो एजुकेशन में पॉलिटिक्स नहीं आना चाहिए, ये सोचने वाली मेरी फैमिली है. अगर आज आप सोचेंगे सियासत में भी, ठीक है, मेरे परदादा कर्मवीर भाऊसाहेब हिरे से लेके मेरे तक हम सब लोग सियासत में हैं और सियासत में भी जब भी काम करते हैं, अगर आपने देखा होगा तो हमने कभी पॉलिटिकल बैकग्राउंड इधर लाया नहीं और या आ, कौन सा स्टूडेंट इधर पढ़ रहा है और वो कौन से पार्टी में काम कर रहा है, ये कभी अपना डिस्कशन हुआ भी नहीं या वो स्टूडेंट को भी हमने कभी बोला नहीं है. एजुकेशन ये पॉलिटिक्स करने की जगह नहीं है, ये मानने वाला मैं हूँ, लेकिन ऐसा सबने मानना चाहिए. आज जो भी बेनिफिट मैं आपको बोल रहा हूँ एन ई पी के माध्यम से मिल रहा है, ऑटोनॉमस स्टेटस से आज अपन ड्यूअल डिग्री ला रहे हैं, फॉरेन डिग्री ला रहे हैं, इसका फायदा किसको होने वाला है? हर एक नागरिक को होने वाला है. उसमें तो हम ये नहीं सोचने वाले कि ये कौन से पार्टी का है, इसको एडमिशन देना है, या दूसरे पार्टी का है, इसको नहीं देना है, ऐसा तो नहीं होने वाला है. इसलिए ये सारी चीजें गलत है. जो भी कास्टिज्म या एक जो मालेगांव में हिंदू मुस्लिम माइनॉरिटी का माहौल रहा है, ये सब लेके जो भी राजनीति की जाती है ये नहीं होनी चाहिए. एजुकेशन में तो भी राजनीति नहीं आनी चाहिए, ये मानने वाला मैं हूँ.